थंडीच्या दिवसामध्ये उष्ण असलेल्या भाज्या खावेत, तर थंडीच्या दिवसामध्ये जास्त मेथीचा वापर करावा. तर मी आज मेथीची भाजी बनवणार आहे, ती पण वेगळ्या पद्धतीने थोडीशी. डबल दोन चपात्या अजून आपल्या पोटामध्ये जाणार आहेत, कारण की ही भाजी अशी टेस्टी बनणार आहे लसुनी मेथी.
नमस्कार, Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. थंडीचे दिवस चालू झालेले आहेत, तर थंडीच्या दिवसामध्ये आपले आरोग्य बिघडते. तर आरोग्य चांगले राहण्यासाठी आपल्या आरोग्यासाठी चांगला आहार महत्त्वाचा आहे. तर आहारामध्ये आपल्या पालेभाज्यांचा समावेश जास्त केला पाहिजे. तर थंडीच्या दिवसामध्ये ज्या पालेभाज्यामध्ये उष्णता खूप असते त्या पालेभाज्या आवर्जून खावेत. तर मी आज बनवते लसुनी मेथी. तर लसुनी मेथी आज मी वेगळ्या पद्धतीने भाजी बनवून दाखवणार आहे. अतिशय टेस्टी भाजी ही असणार आहे आणि आपल्या आरोग्यासाठी तर मेथी खूप छान आहे. तर मेथीचा वापर तुम्ही रोज जेवणामध्ये करत जावा. चला तर मग आता आपण लसुनी मेथी बनवायला सुरुवात करूया.
lasuni methi बनवण्यासाठी आपल्याला पाहिजे मेथीची भाजी. तर इथे मी एक पेंडी स्वच्छ निवडून आणि धुवून आणि पाणी पूर्णपणे सुकवून ही भाजी घेतलेली आहे. तर इथे जास्त देठांचा वापर करायचा नाही, फक्त भाजीचे शेंडे असतात पुढचे ते आणि पाने घ्यायची आहेत. तर आता आपण ही भाजी चिरून घेऊया. तर या भाजीला आपण जास्त बारीक चिरायचं नाही, असं अर्धवट चिरून घ्यायचं आहे. तर जास्त चिरू नका, नाहीतर कडवटपणा जास्त लागेल भाजीला. तर अशा पद्धतीने आपल्याला ही बारीक चिरून घ्यायची आहे. तर आता आपण बनवूया पेस्ट. तर इथे मी फुटाण्याची डाळ असती ती घेतलेली आहे चार चमचे. तर फुटाण्याची डाळ तर सर्वांनाच माहीत असते. तर नंतर मी इथे घेणार आहे शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला भाजून त्याची साल काढून घ्यायची आहे. तर शेंगदाणे दोन ते तीन चमचे घेतलेले आहेत आणि दोन चमचे पांढरे तीळ. तर ही पावडर बनवून घेऊया. पावडर बनवून झाल्यानंतर यात थोडंसं पाणी घालून पेस्ट बनवून घेणार आहोत. तर बघू शकता अशा प्रकारे आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर अशी ही पेस्ट आपल्याला बनवायची आहे लसुनी मेथीसाठी. तर ही पेस्ट आपली आता तयार झालेली आहे. तर आपण आता पुढची प्रोसेस सुरू करूया. तर पहिल्यांदा आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. तर मेथीची भाजी बनवून घ्यायची आहे एकदम साध्या पद्धतीने. तर दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि बारीक कट करून घेतलेला लसूण. तर लसूण छान लाल होईपर्यंत परतून घेऊया आणि बारीक चिरलेली मेथी आहे ती घालूया. तर मेथीच्या भाजीला जास्त शिजवायचं नाही, आपल्याला फक्त एक दीड मिनिटच भाजीला शिजवायचं आहे. तर मेथीला आपण मिक्स करून घेऊया लसूणसोबत.
तर ही भाजी आपल्याला एक ते दीड मिनिटच शिजवायची आहे. तर बघूया आता आपण. तर ही भाजी अर्धवट शिजलेली आहे, तर अशीच आपल्याला हवी आहे. तर ही भाजी तयार झालेली आहे, आता बाजूला काढून ठेवूया. तर आता आपण पॅनमध्ये चार चमचे तेल घातलेलं आहे, जिरे एक चमचा घातलेला आहे आणि कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत दोन ते तीन. आणि नंतर इथे मी भरपूर असा लसूण घालत आहे. lasuni methi आहे म्हटल्यानंतर लसूणचा जास्त वापर होणार आहे. तर आता कांदा आणि लसूण छान परतून घेऊया कलर चेंज होईपर्यंत. तर आता कांदा लसूण छान भाजून झालेला आहे. तर नंतर यामध्ये घालणार आहोत आपण टोमॅटो. तर टोमॅटो इथे घालायचा आहे आपल्या आवडीप्रमाणे. जर तुम्हाला जास्त घालायचं असले तर दोन तीन जास्त घालू शकता, पण मी इथे एकच टोमॅटो घातलेला आहे. तर बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो घालायचा आहे. आता कांद्यासोबत हा टोमॅटो छान भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो विरघळेपर्यंत छान भाजायचा आहे. नंतर इथे मसाले ॲड करायचे आहेत. तर एक चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे, एक चमचा घरचा मसाला घातलेला आहे लाल तिखट आणि अद्रक लसूणची पेस्ट एक चमचा घातलेली आहे. आणि नंतर इथे थोडीशी हळद घालणार आहे मी, अगदी थोडीशी घालायची आहे, जास्त घालायची नाही. आणि गरम मसाला पण इथे आपल्याला घालायचा आहे अर्धा चमचा. तर आता हे मसाले छान मस्त असे भाजून घेऊया कांद्यासोबत. तर कांदा टोमॅटो मस्त असे मसाले छान भाजलेले आहेत. तर नंतर इथे मी घालत आहे थोडंसं पाणी. तर ग्रेव्ही छान शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर कांदा टोमॅटो लगेचच शिजला जातो थोडंसं पाणी घातले की. तर नंतर यामध्ये आपण घालणार आहोत जी आपण पेस्ट केलेली होती ती घालायची आहे. तर आपण फुटाण्याची डाळ, तीळ आणि भाजून घेतलेले शेंगदाणे याची पेस्ट बनवलेली होती, तर ही पेस्ट घातलेली आहे. तर ही पेस्ट सेम काजूच्या पेस्टसारखी दिसत आहे. तर या पेस्टमुळेच आपल्या लसुनी मेथीला अतिशय टेस्ट फार छान येणार आहे, क्रीमी असं टेक्चर येणार आहे. तर मस्त अशी ही पेस्ट झालेली आहे. आता आपण मिक्स करून घेऊया आणि या ग्रेव्हीमुळेच आपल्या लसुनी मेथीला दाटसरपणा छान येणार आहे. तर आता ही पेस्ट छान शिजवून घ्यायची आहे. तर थोडंसं पाणी घालायचं आहे नंतर यामध्ये, कारण की एवढंच पाणी जर तुम्ही घातलं तर जास्त घट्ट होईल. थोडीशी आपल्याला पातळसर ठेवायची आहे, जास्त पण घट्ट नाही आणि जास्त पण पातळ नाही. तर नंतर इथे मी थोडंसं पाणी घातलेलं होतं. तर ही छान मस्त अशी ग्रेव्ही शिजवून घेणार आहोत दोन ते तीन मिनिटे. ग्रेव्ही छान शिजल्यानंतर मी इथे शिजवून घेतलेली मेथीची भाजी घातलेली आहे. तर आता आपण ही भाजी छान मिक्स करून घेऊया.
तर ही लसुनी मेथीची भाजी चार ते पाच लोकांना पुरेल अशी ही बनवलेली आहे. अतिशय टेस्टी आणि मस्त असा वास सुटलेला आहे मेथीचा. तर फ्लेवर छान उतरलेला आहे या ग्रेव्हीमध्ये. तर आपल्याला दोन मिनिटे छान ग्रेव्हीसोबत ही मेथीची भाजी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे मेथीचा फ्लेवर पूर्णपणे भाजीमध्ये उतरेल. आता आपण चवीपुरतं मीठ घातलेलं आहे थोडंसं. तर वरती आता झाकण ठेवूया आपण आणि दोन मिनिटे छान शिजवून घेऊया lasuni methi. तर मस्त अशी lasuni methi शिजलेली आहे, दाटसरपणा पण छान आलेला आहे. तर एवढाच आपल्याला थिकनेस ठेवायचा आहे, जास्त पातळ नका करू आणि जास्त घट्ट पण नका करू. तर नंतर वरतून मी फोडणी देणार आहे लसूणची. तर तूप घेतलेलं आहे, तर तुपाची आपल्याला फोडणी द्यायची आहे आणि लसूणचे असे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत पातळ. तर वरतून मी सुक्या मिरच्या पण काही घालणार आहे. सुक्या मिरच्या आणि लसूण छान तुपामध्ये परतला की आपण ही फोडणी लसूण मेथीवरती घालणार आहे. तर अतिशय टेस्टी लागणार आहे lasuni methi, कारण की आपण लसूणचा फ्लेवर देणार आहोत या भाजीवरती. तर लसूणची फोडणी दिलेली आहे, मस्त असा सुगंध सुटलेला आहे या लसूणचा. अतिशय टेस्टी लागते ही भाजी. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घालूया. तर तयार आहे आपली मस्त अशी खमंग चमचमीत भन्नाट अशी लसुनी मेथीची भाजी. तर ही लसुनी मेथीची भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत, रोटीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता. तर ग्रेव्ही पण मस्त क्रीमी अशी झालेली आहे. टेक्स्चर तुम्ही बघू शकता, दाटसरपणा छान आलेला आहे या भाजीला. तर अशा पद्धतीने तुम्ही ही नक्की ट्राय करा. तर मेथीची भाजी खाऊन पण कंटाळा येतो, मेथीचे पराठे बनवतो, तेच ते खाऊन पण कंटाळा येतो. म्हणून अशा पद्धतीने जर तुम्ही lasuni methi बनवली तर चार घास जास्त जातील पोटामध्ये आणि सर्वांनाच आवडेल. अशा पद्धतीने जर भाजी बनवली तर जरा वेगळ्या पद्धतीने बनवली पाहिजे. तर ही भाजी थंडीच्या दिवसामध्ये नक्की ट्राय करून बघा, कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.